3.5.
3.5 कोटी पाप आहेत महाराज. आणि एक एक पाप जे आहे तर त्याला एक एक पापाला एक एक तीर्थ लागतं. काय लागतं? एक एक तीर्थ ते पाप जाण्याकरता लागतं महाराज. मग तीर्थ किती आहेत? तर तीर्थ ही 3.5 कोटी आहेत महाराज. किती आहेत? 3.5 कोटी आहेत. आणि ते जे पाप आहेत महाराज, तर ते पाप राहण्याकरता स्पेशल एक एक त्याला घर लागतं. हा का? जसं राण्यांना, जसं पूर्वीच्या राण्यांना एक एक राणीला एक एक घर लागायचं महाराज, तसं एक एक पापाला एक एक घर लागतं. मग ते राहतात कुठं? तर आपलं जे शरीर आहे, तर ह्या शरीरामध्ये जवळजवळ 3.5 कोटी रोम आहेत ह्या शरीरावर. किती आहेत? 3.5 कोटी रोम आहेत. किती? 3.5 कोटी. मग तुम्ही म्हणाल, एक जण म्हणाला मला की म्हणे महाराज, मग एखादा माणूस तर एकदम त्याला टक्कल पडलेलं असतं, मग त्याचे भरतील का 3.5 कोटी? किंवा एखाद्याला पूर्ण असे अंगावर केस असतात महाराज, मग त्याचे जास्त जर भरले तर हा जो आकडा आहे ना, हा सरासरी आकडा आहे. कसा आहे? हो, किती पाप सांगितले मी? 3.5 कोटी पाप आहेत. आणि ते पाप कुठं राहतात? हे जे केस आहेत ना आपले, रोम आहेत ना, तर यांच्या बुडाला असतात महाराज. ते कुठं असतात? या रोमांच्या बुडाला असतात. आणि ती पाप जायचं साधन जर असेल तर काय आहे? तर ते भगवान आपलं तुकोबाराय दुसऱ्या चरणामध्ये सांगतात महाराज.
अवघेची तीर्थ गती एक वेळा, अवघेची तीर्थ गती एक वेळा,
अवघेची तीर्थ
घडली एक वेळा,
अवघेची तीर्थ घडली एक वेळा,
अवघेची तीर्थ गती एक वेळा, अवघेची तीर्थ गती एक वेळा,
अवघेची तीर्थ घडली एक वेळा, अवघेची तीर्थ घडली एक वेळा.
चंद्रभागा डोळा देखविया, चंद्रभागा डोळा देखविया,
चंद्रभागा डोळा देखविया, चंद्रभागा डोळा देखविया.
अवघेची तीर्थ गती एक वेळा, अवघेची तीर्थ गती एक वेळा,
अवघेची तीर्थ घडली एक वेळा, अवघेची तीर्थ घडली
अवघेची तीर्थे घडली एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. मग एवढ्याच तीर्थावर आपण जाऊ शकू का? 3.5 कोटी तीर्थ आपल्याकडे होईल का? कोणी गेलं असेल, 5-50 तीर्थ गेले असतील कोणी, नाही का? 5, 50, 100, 200, 500, पण 3.5 कोटी तीर्थ आपण जाऊ शकणार नाही. तसं माऊली म्हणतात याच्यामध्ये ज्ञानेश्वरीमध्ये, तर काय म्हणतात? समुद्र अवगाहने.
ना तरी समुद्र अवगाहने.
नाही ना.
जे घडती तीर्थ जीव
तीर्थे जे त्रिभुवनी, घडती समुद्र अवगाहनी, ना तरी अमृत रस स्वादनी रस सकळ.
ना
हो, काय म्हणतात? तीर्थे जे त्रिभुवनी, कुठं घडतात मग ती? घडती समुद्र अवगाहनी. सर्व जर कधी तुम्ही समुद्रावर आंघोळीला गेले महाराज, तर त्या ठिकाणी, परंतु समुद्रावर जाणं म्हणजे काही सामान्य काम नाही. जे काय काही लोक गेले समुद्रावर आंघोळीला, पण जशी का सुनामी आली महाराज, तर तो घेऊन गेल्याशिवाय राहत नाही. तसं मात्र आमच्या पंढरपूरला तसं असं.
अवघे गेले पाप नाशे, अवघे गेले पाप नाशे, ते आशे पंढरीचे, ते आशे पंढरीचे, गात जावा, गात जावा, गात जावा, गात जावा, गात जावा, गात जावा.
अवघे